मंडळी नमस्कार. स्थानिक निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सरकारने एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी दिली आहे. आजच्या व्हिडिओत समजून घेऊ. राज्य सरकारने शेतकऱ्यांना कर्ज वसुलीला 1 वर्षाची स्थगिती देण्याचा निर्णय घेतलाय. पण सरकारचा हा निर्णय ऐकताच तुमच्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न आला असेल, karjmafi 30 जून 2026 ला होणार होती, तर मग 1 वर्षाची कर्ज वसुली स्थगिती का? ही घोषणा वेगळी, अंमलबजावणी वेगळी. हे केवळ दिलासा नाही तर राजकीय आणि आर्थिक दोन्ही पातळीवरचा मोठा टर्निंग पॉइंट आहे. सरकारला एवढी घाई नेमकी कशाची झाली? हा निर्णय फक्त आश्वासन आहे की या पाठीमागे काही गंभीर कारण देखील आहे? या यू टर्नचं दोन्ही बाजू आपण सविस्तर समजून घेऊया. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agricoच्या आजच्या या विश्लेषणाच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला, कुठलाही वेळ न घालवता आजचा हा व्हिडिओ समजून घेऊया. एकीकडे karjmafi जून 2026 ला देण्याचं जाहीर केलं होतं आणि दुसरीकडे मात्र आता कर्ज वसुलीला थेट 1 वर्षाची स्थगिती दिली आहे. सुरुवातीला सरकारने काय सांगितलं होतं आधी ते बघूयात. शेतकऱ्यांचं कर्ज हे दिवसेंदिवस वाढत होतं. पूर, अवकाळी पाऊस, भावपड, उत्पादन नुकसान या सगळ्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात कुठेतरी अडकले होते. बच्चू कडू आणि शेतकऱ्यांच्या विविध आंदोलनानंतर त्यावेळी सरकारने मोठा निर्णय जाहीर देखील केला. राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना जून 2026 पूर्वी karjmafi देण्यात येईल ही घोषणा देखील झाली आणि शेतकऱ्यांमध्ये मोठा विश्वास आणि दिलासा निर्माण झाला. पण karjmafi म्हणजे 2 दिवसात कर्ज पुसलं जात नाही. त्यासाठी संपूर्ण राज्याचा डेटा तपासावा लागतो, लाखो शेतकऱ्यांची माहिती बघावी लागते, खाते तपासणी करावी लागते, पात्रता तपासणी ही प्रक्रिया अत्यंत दीर्घ आणि गुंतागुंतीची असते. मग या दरम्यान नेमकं काय बदललं तर ते समजून घेऊ. कर्जमाफीची घोषणा झाली, पण अंमलबजावणीसाठी आवश्यक कामं देखील सुरू झाली. कोणत्या शेतकऱ्याचं किती कर्ज आहे, कोण पात्र आहेत, कोण अपात्र आहे, बँकांकडील डेटा किती चूक आहे, किती अचूक आहे, राज्याला किती निधी लागणार, कोणत्या वर्षापर्यंतच्या कर्जांना माफी मिळणार, ही सर्व माहिती हजारो कोटींचा जवळपास डेटा आहे. मग कदाचित सरकारला समजलं असेल की ही प्रक्रिया तात्काळ होणार नाही, यासाठी महिनोमहिने लागणार, कधी कधी वर्षभरही लागू शकतो. आणि या दरम्यान बँकांनी वसुली सुरू ठेवली तर शेतकऱ्यांचं काय? वसुली जर सुरू राहिली असली तर शेतकरी मानसिक तणावाखाली जातील, सोबतच पेरणीसाठी पैसे राहणार नाहीत. मग नोटिसा आणि कारवाईमुळे शेतकरी त्रस्त होतील, आंदोलने होईल, रस्ते रोको आंदोलन होईल आणि मग अशा वेळी सरकारवर प्रचंड दबाव आला असता. म्हणून बँक सोबतच शेतकरी यांचा देखील तणाव वाढला असता आणि कर्जमाफीची घोषणा झाली पण वसुली सुरू राहिली तर अर्थच नाही. म्हणून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारनं थेट जाहीर केलं की karjmafi लागू होईपर्यंत 1 वर्ष कर्ज वसुली थांबवण्यात येईल. बँका शेतकऱ्यांना कोणतंही दडपण आणू शकणार नाहीत.
नोटिसा थांबवणे, जसे की जप्तीची कोणती कारवाई होणार नाही आणि थकीत कर्जासाठी कोणताही तगादा देखील लावणार नाही. हा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांसाठी तातडीचा ऑक्सिजन आहे. आता सरकारने हा निर्णय का घेतला असावा, तर तेही मी तुम्हाला सविस्तर सांगते. याच्या मागे काही संभाव्य कारणे असू शकतात. नंबर 1, पात्रता तपासण्यासाठी वेळ हवा आहे. लाखो शेतकऱ्यांचा डेटा अचूक तपासण्यासाठी 6 ते 12 महिने लागतात. नंबर 2, शेतकऱ्यांवरील वसुलीचा तातडीचा ताण कमी करणे. नंबर 3, सरकार, बँका, वित्त विभागाला नियोजनाचा वेळ हवा आहे. karjmafi म्हणजे हजारो कोटींचा खर्च, हा निधी उभा करणे म्हणजे बजेटमध्ये बसवणे, यासाठी वेळ आवश्यक आहे. नंबर 4, आगामी शेती हंगाम बिघडू नये म्हणून वसुली सुरू राहिली तर शेतकरी पुढचा हंगामही करू शकत नाही. आता स्थगितीमुळे वर्षभराचा श्वास मिळतो, पण यामुळे karjmafi होणार की नाही असा प्रश्न आता शेतकरी विचारतायत. 1 वर्ष स्थगिती आणि कर्ज वसूल करून शेतकऱ्यांची फसवणूक करणार की काय असा प्रश्न देखील आता शेतकरी वर्गातून कुठेतरी उपस्थित होतोय. मग अशा वेळी शेतकऱ्यांनी काय समजून घ्यावं, तर तेही तुम्हाला सांगते. सुरुवातीला तुम्ही हे समजून घेणं गरजेचं आहे की कर्ज वसुली 1 वर्षासाठी फक्त थांबली आहे, पण कर्ज माफ झालं नाही. ते जून 2026 ला होण्याची शक्यता आहे. स्थगिती म्हणजे तातडीची मदत आहे. karjmafi अंतिम निर्णय प्रक्रिया सुरू आहे. सध्या बँका दडपण आणणार नाहीत. शेतकऱ्यांनी कोणतीही भीती बाळगण्याची अजिबात गरज नाहीये. karjmafi जून 2026 ला करू असा मोठा निर्णय अगोदरच जाहीर झाला आहे आणि आता 1 वर्षाची कर्ज वसुली स्थगिती म्हणजे शेतकऱ्यांसाठी संरक्षण, सरकारची वेळ आणि बँकांसाठी स्थिर योजना आहे. आता हा निर्णय शेतकरी आणि सरकार दोघांसाठीही सर्वात महत्त्वाचा ठरू शकतो. आता सरकारच्या या अचानक झालेल्या निर्णयामुळे तुम्हाला काय वाटतं की सरकारचा U-TURN नेमका कशासाठी आहे? कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.